त्याची माती काढा. शेंगा मोडू देऊ नका. शेतकरी मित्रांनो, आज इथं जोधा हळद बघूया. तर जोधा जी हळद आहे ही सेलम, राजापुरी, कडप्पा याच्यापेक्षा एकदम चांगल्या प्रकारचं वाण आहे. आणि या हळदीचं विशेष म्हणजे कसं असते, एका एका थोंबाला साधारणतः 1 ते 1.5 किलो किंवा 2 किलोपर्यंत उत्पादन येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्विंटलभर ओली जर हळद आपण उकडली आणि त्याची प्रोसेसिंग केल्यानंतर जी वाळलेली ढोल करून वगैरे राहते तर ती साधारण 25 किलो राहते. परंतु सेलम ही एवढी राहत नाही. सेलम फक्त 20 किलो राहते, राजापुरी त्याच्यापेक्षा कमी असते. परंतु जोधा सर्वात जास्त आणि जास्त उत्पादन देणारी हळद आहे. तर इथं बघा, आता हा जोधा हळदीचा गड्डा जो आहे तो काढलेला आहे. तर बघा, जोधा हळद एकदम सर्वात जास्त उत्पादन देणारी हळद. बघा इथं या हळदीचं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे ते हे बघा. हे बघा, खाली पडली थोडी. बघा, हे साधारणतः 2 किलोच्या जवळपास हा गड्डा आहे. हे बघा, इथं आपण बघू शकतो. आणि याला फुटवे वगैरे बघा तुम्ही. हे बघा, शेंगाचं प्रमाण बघा, फुटवे बघा, सर्व काही बघा, इकडे बघा. आणि एका झाडाला एवढं उत्पादन आहे. साधारणतः 2 किलोचा गड्डा आहे हा. हे बघा, इथं 2 किलो गड्डा आहे. तर आपण या प्रकारे जोधा हळदीपासून उत्पादन घेऊ शकतो. पकडा याला. पाला आहे का त्याला? राहू द्या पाला.
तर साधारणतः 1 एकरमध्ये आपल्याला 38 ते 55 क्विंटलपर्यंत वाळलेले उत्पादन देणारी जी हळद आहे महाराष्ट्रात, तर ती म्हणजे फक्त जोधा. आणि ही जोधा जी हळद आहे ही बघा इथं साधारण 2 किलोपर्यंत गड्डा आहे आणि एकदम चांगलं वाण आहे. त्या गड्ड्याला असं फिरवा तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो बघा हा हळदीचा गड्डा, बघणारे सुद्धा अवाक होतील इतकी जास्तीत जास्त वजनाची ही हळद. आणि शेंगेची लांबी जाडी ही एकदम भरपूर असते. बघा इथं साधारणतः 6 सेंटीमीटर, 4 ते 6 सेंटीमीटर एवढी हळदीची इथं लांबी असते. आपण इथं काही पडलेले सुद्धा बघूया. हे बघा, इथं साधारणतः 4 इंच इथे पण बघा काही पडलेले आहेत. हे बघा 4-6 4-6 इंचापर्यंत इथं जे शेंगा असतात तिच्या ते पण आहेत इथं. आणि जो गड्डा असतो बंडा तो पण इथे मजबूत आहे. शेंगाचं प्रमाण पण चांगलं आहे आणि भरगच्च शेंगा आहेत. इतक्या शेंगा आहेत की तुम्ही भरगच्च बघूनच आश्चर्यचकित व्हाल, एवढ्या शेंगा आहेत त्यात. इथं बघू शकता तुम्ही, ही जोधा आहे आणि 1 एकरमध्ये साधारण 8 ते 10 क्विंटल आपण ही लावू शकतो ड्रीपवर किंवा सरी वरंब्यावर. आणि एकरी साधारणतः 38 ते 55 क्विंटल वाळलेलं उत्पादन ही देऊ शकते तुम्हाला. आणि कमीत कमी घटी होते आणि जी शेंग वाळल्यानंतर असते उकळणी प्रोसेसिंग केल्यावर ही जशाच तशी म्हणजे आपल्याला गोल साईजची दिसेल आणि कमी घटी असल्यामुळं हिची मागणी जास्त असते. तर या प्रकारे आपण जोधा झेलम लावून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो.